जाऊ कवितेच्या जगात आज आपण ऐकणार आहोत पद्मा गोळे यांनी लिहिलेली कविता चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा चला तर मग ऐकूयात चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा का चा बरे आलासा स्वप्नात तेव्हाच तर आपले नव्हते का ठरले दुःख नाही उरलं आता मनात तेव्हाच तर आपले नव्हते का ठरले दुःख नाही उरलं आता मनात फुलांचा पांढरा पाण्यांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात केसात राखडी तर पायात फुगडी मी वेडी भाबडी तुझ्या मनात चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडात चाफ्याच्या झाडा नको नारे पाने डोळ्यात आणू ओळखीच्या सुरात ओळखीच्या तालात हातग्याची गाणी नको म्हणू तुझ्या चाळ्यात एक पाय तळ्यात एक पायमळ्यात खेळलोय ना जसे काही घोड्यावर तुझ्याच फांद्यावर बसून नाभाळात हिंडलोय ना चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा पानात मनात खुपत आहे ना पानात मनात खुपतंय ना काहीतरी चुकतंय कुठेतरी दुखतंय तुलाही कळतय कळतंय ना चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा हसून सजवायचं ठरलंय ना कुठं नाही बोलायचं मनातच ठेवायचं फुलांनी ओन भरली आहे ना चाफ्याच्या झाडा